खरप्या करायला आला आणि आलेला आहे खरप्या बघ पुन्हा एकदा.
घे घे थोडी व्हिडिओ घे जवळची क्लोजअप. यान मित्रांनो बोट दिला ना तर बोट विसरायला लागेल. ही आहे साईज. हे घे पैसे. हे बघा, हे आधी विकत घेतलेलं बाबा बा त्याची तो बघ. हे बघा मित्रांनो, अगोदर घेतलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, याच्या अगोदरची तुम्ही एक व्हिडिओ आपली बघितली असेल, बेलपाड बेलपाडा गावामध्ये जाऊन वैभव पाटीलचे कोट्यान आपण फग टाकलेलं, म्हणजे पगोल्या चिंबोऱ्यांसाठी, आणि तिथं भरपूर चिंबोऱ्या आपण पकडल्या, तीन ते चार उकवानान, आणि त्याच्यामध्ये मोठं खरपे पण चिंबोरं जाम पडलं आपल्याविषयी. म्हणजे ऍक्च्युली आपण खरप्यांसाठी गेलो नव्हतो, एक माझ्या म्हणून गेलेलो. तर ते खरपे आम्ही ठेवलं ना अजून, आणि जे काही आपल्याला तीन चार भेटलेले ना ते आपण हाणलं. त्याच दिवशी पण व्हिडिओ शूट करतोय, रात्र झालंय, अंधार पाच या बाजूला तुम्ही बघू शकता. आपल्यासोबत आहे वैभव कॅमेऱ्याच्या पाठीमागं, आणि बाजूला जय आहे. हे चिंबोरे घेऊन काय जायचं आपल्याला दिवाला ना, दिवाले गावामध्ये आपल्याला जायचं आहे चिंबोरे घेऊन विकण्यासाठी. खरपे चिंबोरे घेतलं, त्याच्यामध्ये आता आपण पिशवीमध्ये ठेवलं. जर तुम्हाला मित्रांनो चिंबोरं आवडलं ना, साईज आवडली ना, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून अशाच काहीतरी फिशिंगच्या रिलेटेड अपडेट्स मी तुम्हाला इंस्टाग्रामवर टाकत असतो. इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. आणि ही जर काय मच्छी विकायची असली ना तर स्टोरी इंस्टाग्रामवर लावत असतो, जेणेकरून मी तिथं मच्छी आम्ही विकताव इंस्टाग्रामवर स्टोरी टाकून. जर तुम्हाला पाहिजे असतील तर इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. तर काय आज आपण दिवाळे गावामध्ये साईज नेणार आहे ना चिंबोऱ्यांची, दाखवतोय. या बघा, ही बघा मित्रांनो, चार खरपे चिंबोरे आहेत, त्याच्यामध्ये दोन मेल आहेत हे आणि या दोन फिमेल आहेत. आणि साईज बघा, फक्त तुम्हाला एकच फक्त चिंबोरा काढून दाखवते वरती, कारण का हे सेट झालं आणि बसलं आणि जास्त डिस्टर्ब नाही करत मी. हे बघा, याला बोलताना साईज, शिंगरा बघा एकदम दणक्या बिग साईज. हा एक आहे इथं ठेवला, आणि एक तुम्हाला आता फिमेल काढून दाखवते बघा. या फिमेल, फिमेलची पण साईज बघा. फक्त काय माहिती आहे ना मित्रांनो, जिथं विकायचं ना आपल्याला दिवाळे गावामध्ये चिंबोरा, तिथं गेल्यावर हे चिंबोरा भर भरलेलं निघलं पाहिजे प्रॉपर, म्हणजे वजनान बसलं पाहिजे, तर याचा आपल्याला चांगले पैसे भेटतील. तर चला मित्रांनो, हे बघा चार चिंबोरा आपण आता विकायला नेऊ, दोन कुर्लं आणि दोन कुर्ल्या खरप्या, एक्सपोर्ट क्वालिटीचे आहेत मित्रांनो. फक्त हे काय चिंबोरा प्रॉपर भरलेलं पाहिजे. तर चला कॅमेऱ्याच्या पाठीमागे दाखवते बघा, वैभव पाटील इथं रेडी आहे आणि तिकडे जयेश रेडी आहे. तर चला आता जाऊ, तिघच जण येऊ, जाताव डायरेक्ट तिकडं आणि तुम्हाला काय ते दाखवताव. गाडी आमची इथंच आहे बघा, दिसते का नाही माहिती नाही. बघा जयेशची गाडी इथं आहे. आणि चला आता करू मस्तपैकी तिकडे जाऊन थोडीशी मजा. आलेलो आहोत मित्रांनो दिवाले गावामध्ये आणि तिथं आपल्याला जायचं, ती ग्रीन मॅटिन दिसते ना, तिथं चिंबोरं न्यावायचं आहेत. ज्या काय वाटतंय भेटतीन चिंबोरं? हा किती रुपये भेटला पाहिजे अंदाज?
दहा पंधरा हजार भेटायला पाहिजे.
<laughs> हे बघा इथं मित्रांनो चिंबोरे विकत घेतात आणि इथनाच एक्सपोर्ट होता ना. बघा मित्रांनो हे काका होतं, यांचा हा बिझनेस आहे. हे घेतात विकत. इथं वजन काटा आहे ना, इथं चिंबोर आहे त्यांचं. आता करू वजन, वजन करू इथं. बघा मित्रांनो हे आता वजन चेक करतील आपल्या चिंबोऱ्यांचं. बघा ही पहिली कुर्ली घेतली, खरपी कुर्ली, आणि इथं म्हणजे
साडे साडे नऊशे साडे नऊशे काटा खोटा आहे, काटा खोटा आहे.
सातशे ऐंशी.
पित्तल बांधेला
दुसरी कुर्ली
हा ऑइल आहे ना ती?
नऊशे
नरम आहे,
काय आहे?
नऊशे साठ.
नरम ठीक आहे तो. नरम असेल तर नको ठेव, नरम नको राजा, नरम ठेव.
नरम आहे, सातशे ग्राम फरक आहे.
नरम तो नरम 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 दे परत, नरम नको देऊ. समजलं? हे आधी साहेब कडे कसं कडक आहे.
दोन यांचा एकदाच दोन दोन किलो चारशे ऐंशी. याचा किती वजन असेल नुसता?
दिवाळला. दिवाळला.
इथं होईल हिशोब.
हे बघा, हे आधी विकत घेतलेलं बाबा बा त्याची तो बघ. हे बघा मित्रांनो, अगोदर घेतलेले आहेत दणके आहेत. आणि असंच आता जसा
नरम एक तो चला दिया ये
ये ये
ये तीन है ना,
वो कड़क है, वही है, मतलब सोलह सौ का है।
नहीं ना, इसका क्या इसका क्या
नरम म्हणजे काय वो ये डुबका मोटा बारीक है ना, सोलह सौ लगा है सर.
आप इसका कितना लेकर ये इसका
हाँ,
इसका सोलह सौ, इसका क्या?
दो दो सौ रुपये ही कट हुआ है आपका, नहीं ज्यादा कट हुआ है.
नहीं नहीं, वो कड़क सुंदर तो क्या ये ये पड़ेगा
वो हजार रुपये किलो में है, फर्क नहीं, वो बीच में डाला है दो नंबर में.
मत ले, लेके जाते हैं खड्डे में डालते हैं।
हाँ लेके, हाँ खड्डे में डाल दो ना, खड्डे उसमें क्या है?
बाद में लेके आएगा चलेगा ना. हाँ हाँ, दोनों फीमेल ही ले रहे हो अभी.
ये देखना, ये वाला तो पता ये कड़क है।
दाब रहा है मैंने
हाँ
मित्रांनो आपण फक्त दोन फिमेलच दिल्या, मेल थोडं आपलं नरम आहेत, म्हणजे ते सांगता का प्रॉपर भरलेलं नाही आहेत. म्हणजे
ये दोन पीस
तो देस ना वैभव माझा म्हणना.
बोलता बोलता लेके जा रहा हॉस्पिटल में.
कितना इसका कितना देखो,
ये क्या दोनों पीस का, उसका और इसका अठारह सौ रुपये लगाया हूँ.
इस, हाँ अठारह सौ.
हाँ, उसका सोलह सौ अलग से,
और इसका नको मग तो राहू दे, बरोबर है मग. अभी उसका सिंगल का कितना?
उसका सात सौ रुपये, सात सौ रुपये,
इसका सात सौ और इसका सोलह सौ.
उसका सोलह सौ
दे दो फिर टोटल जितना भी है. मित्रांनो आपलं दोन्ही मेल crab परत चालवलं आणि टाकू खड्ड्यान आणि भरलेलं होती ना तेव्हा आणू. या दोन फिमेल मस्त पडल्या आणि आपल्याला अठराशेला आणि काहीतरी सातशे का कितीला भेटली बघा.
त्याला आहे ना, ए, त्याला आहे ना, यान टाकून ठेव. एकाला यान एकाला त्यान, नाही तर ढोऱ्यासारखे वर्षी टाकू.
अरे तसा ना त्याला असा टाकलास तरी तो होईलच. बघा एक मिनिट दाखव बघ, दोन यांचं दोन फिमेल आहेत ना मित्रांनो, यांचं आपल्याला तेवीसशे रुपये भेटलं.
दिवाली का दो हजार बोनस
<laughs> दिवाळी तर होईल जराशी. दोन मेल crab चालवलं रिटर्न आपण, कारण का त्यांच्या हिशोबाने एक्सपोर्ट क्वालिटीचं नाही बहुतेक, बरोबर. तर मित्रांनो आता आम्ही यांना विचारलं ना, शेवंडचा भाव एकोणीसशे रुपये चालू आहे किलो ना. किती किती ग्रामची पाहिजे शेवंड अंदाज? दोनशे ग्रामची मिनिमम पाहिजे. जशी साईज तसं पैसे का?
नहीं नहीं, एक नंबर दो सौ
मग एक नंबरचं दोनशे ग्राम मध्ये बसतंय. म्हणजे बघा एक शेवण दोनशे ग्रामची असली ना तर ती एक नंबर साईज मध्ये पडतंय. आणि किती रुपये किलो बोललात? एकोणीसशे रुपये किलोशी बघा. आणि खरपे चिंबोऱ्याचा काय किलो रेट चालू आहे?
दोन हजार बावीस
बावीसशे रुपये, दोन हजार दोनशे म्हणजे बावीसशे रुपये खरपा खरप्या चिंबोरा एक हजार ग्रॅम असला पाहिजे.
टाईट एकदम कडक भरलेला. बघा अशी आपल्याला माहिती दिली आहे. आणि बघू आता आपल्याला दोन फिमेल crab जे आपल्या घेतल्यात ना ते त्यांचं तेवीसशे रुपये बोललं. मेल crab थोडं मांसान कमी आहेत सांगतात, म्हणजे नरम त्यांच्या हिशोबाने नरम आहेत. आपण परत नेऊ आपले खड्ड्यान टाकू, त्यांना खाना पिना देऊ, टाईट मासान भरू आणि मग नंतर आणू. चला आता आपण बघतो पैशांची वाट आणि आपलं सगळं मेंबर इथं आहेत. आता बघू. हे बघा मित्रांनो, बिल दिलंय आपल्याला दोन चिंबोऱ्यांचा, बघा तेवीसशे रुपये आणि हे तेवीसशे रुपये भेटलं. Thank you. हा बघा हे दोन आपण चालवलं परत आणि हे पैसे भेटलं आपल्याला. तर चला आता हे घे पैसे, तेवीसशे दोन फिमेल, एकीचे अठराशे आणि एकीचे काहीतरी सातशे का किती. तर चला मित्रांनो, आपल्याला चार चिंबोर आणलेलं, दोनच दिलं कारण का दोन त्यांच्या हिशोबात भरत नव्हतं. दोन यांचं आपल्याला काहीतरी तेवीसशे रुपये भेटलं. आता चला काहीतरी खाऊ, चला जाम भूक लागली, कारण का दिवसभर आम्ही काय केलंय तुम्हाला माहिती आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला हो का तिथं आम्ही चिंबोऱ्या पकडत होतो आणि या दोन चिंबोऱ्या आता चालवलं घरा, दोन हे टाकू परत कोट्यान आमचे. आणि नेक्स्ट टाइम मोठं झालं ना, वजन भरलं ना का आणू. तर चला आता काहीतरी खायला जाऊ तिथं भेट. काय जायचं आता खावाला?
करा.
नॅचरल आईस्क्रीम खावायची बोलतात. चिंबोऱ्या विकून मित्रांनो आलो डायरेक्ट
ये ले भाई, ये ले.
नॅचरल आईस्क्रीम खायला. सीताफल फ्लेवर काय बघा इथं फ्लेवर दिलं, जया सांगते ऑर्डर. आपली फेवरेट टेंडर कोकोनट. थांब जया, हात कर हात कर. कंची चांगलीस तुला?
जिलेबी.
तुला र
मला बघते विचार करा.
खाऊ नका.
टेंडर कोकोनट तुझी कसली आहे?
सफेद आहे, चॉकलेट आहे.
<laughs> चला आईस्क्रीम खाऊया. तुझी दाखव, तुझी कसली आहे?
जलेबी.
बघा.
जिलेबी.
चला चला मित्रांनो, आईस्क्रीम खाली ती बघा.
आता इथून करा.
तर मित्रांनो चिंबोऱ्या विकल्या दोन, तेवीसशे रुपये भेटलं आणि दोन मेल crab कुर्ला आणलं परत. तर व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण का धमाकेदार व्हिडिओ येणारच आहेत आता लाईनअप. आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.